Sunil Tatkare यांच्या दौऱ्यासाठी जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा पुण्यामध्ये गंभीर अपघात झालाय. सुनील तटकरे यांच्या दौऱ्यासाठी पुण्यामधून मुंबईतल्या जुहूकडे हेलिकॉप्टर निघालं होतं. ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरनं उड्डाणसुद्धा केलं, पण जास्त धुकं असल्यामुळे डोंगराळ भागामध्ये या हेलिकॉप्टरचा भयान अपघात झाला. पुण्याच्या बावधन बुद्रुकमध्ये या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या अपघातामध्ये 2 पायलट आणि 1 अभियंता अशा तिघांचा मृत्यू झालेला आहे. आज सुनील तटकरे मुंबईमध्ये mahayuti च्या महत्त्वाच्या जागा वाटपाच्या बैठकीसाठी उपस्थित आहेत. दरम्यान सुनील तटकरे यांना raigad मध्ये आणण्यासाठी हे हेलिकॉप्टर जात होतं. जागा वाटपाच्या बैठकीनंतर अनेक ठिकाणी दौरे असल्यानं वेगवान प्रवासासाठी सुनील तटकरे यांच्यासाठी हे हेलिकॉप्टर पाठवण्यात आलेलं. मात्र मुंबईच्या दिशेने जातानाच पुण्याजवळ या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.